तिथे हिंदी ही मुंबईची बोलीभाषा असल्याचं विधान करून वाद ओढावून घेणारे परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी स्पष्टीकरण दिलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून मी किती प्रयत्न केले हे सगळ्यांनाच माहिती आहे. मराठीचा मी सर्वाधिक सन्मान केला असल्याचं स्पष्टीकरण शिवसेनेचे मंत्री pratap sarnaik यांनी दिलं. हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे, ती आमची लाडकी बहीण आहे असं pratap sarnaik म्हणाले. त्यावरून वाद निर्माण झाल्यानंतर सरनाईकांनी हे स्पष्टीकरण दिलं. तर mira-bhayandar मध्ये ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक आहेत, त्यामुळे तिथे हिंदी बोलावं लागतं असं सरनाईकांनी म्हटलं.
कारण पूर्वीचे मावशीचे जे दिवस आहेत ते कमी झाले, आता ते ती जागा लाडक्या बहिणींनी घेतलेली आहे, त्यामुळे हिंदी आता लाडकी बहीण झालेली आहे. आणि माझ्या मतदारसंघातलं मी उदाहरण दिलं की मी ठाण्यामध्ये बहुतांश मराठी भाषिक आहे म्हणून मला मराठीत बोलायला लागतं, पण मीरा भाईंदरला ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक आहे, त्यामुळे मीरा भाईंदरला जात असताना माझ्या तोंडात आपसूक हिंदी येते, पण शेवटी माझ्या बोलण्यामध्ये मराठी शब्द त्या वाक्यामध्ये इंग्रजी शब्द हे येतातच. त्यामुळे आणि कुणाविषयी हे बोललात? pratap sarnaikांविषयी, ज्या pratap sarnaikांनी पूर्ण thane आणि मीरा भाईंदरमध्ये म्हणजे विंदा करंदीकर असू द्या, विभा शिरवाडकर असू द्या, कुसुमाग्रजांचं नाव रस्त्याला असू द्या, प्र प्रध्या म्हणजे प्रल्हाद केशव अत्रेंचं नाव असू द्या, नामदेव ढसाळ दलित पॅंथर त्यांचं नाव असू द्या, बामा सरनाईकांचं नाव असू द्या किंवा पु ल देशपांडेंचे नाव असू द्या, ह्या सगळ्या साहित्यिकांची नावं सगळ्या रस्त्याने सगळ्या वास्तूंना दिलेल्या pratap sarnaikांना, श्रीनिवास खळेंच्या नावानं संगीत उद्यान उभारणाऱ्या pratap sarnaikांना हा प्रश्न तुम्ही विचारताय.